अगं आई, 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 चहा ठेव ना, चहा ठेव ना, मला चहा, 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 चहा प्यायचा आहे, मला चहा प्यायचा आहे. आई, चहा, चहा ठेव ना, चहा ठेव ना. अरे देवा देवा, अरे देवा देवा, काय करू, काय करू, काय करू देवा. साखर आणायला विसरली, साखर आणायला विसरली. साखर संपले ग पोरे, साखर संपले. कुठून चहा ठेवू? साखर नाही मिळत घरात. अगं आई, आई, देव काय करेल त्याला, देव काय करेल. दुकान जाऊन साखर घेऊन ये जा. मला चहा प्यायचा आहे, प्लीज प्लीज, जा ना जाऊन साखर आण, जा ना, चहा प्यायचा मला. अगं हो हो, दमले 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 मी. हे कंटाळा कंटाळा कंटाळा. घरातली कामं, काबाड कष्ट करून घराच्या घरात मी दमले, खूप दमले. जा तू जाते का? पैसे दिले, जा जा, अर्धा किलो साखर घेऊन जा. दुकान जाते का तू साखर आणायला? मी नाही जात, मी नाही जात, मी नाही जात दुकानात, मी नाही जात. तू जा, जा, आण जा, आण जा, आण जा, साखर आण जा. आई जा, आण जा, तू जा. काय काम सांगितलं का नाहीच बोलते तू, हा नाहीच बोलते. हा तुला त्यामुळे बेकार सवय लागली तुला. हा चहा प्यायचं, जा ना, जा ना, पैसे ते साखर घेऊन ये, मी जरा दमले म्हणून तुला बोलते. जा लवकर. रडून बिडून दाखवू नको मला. हा तर दोन आहे बसवीन ना तर आणखी रडवीन तुला, समजली ना? हा जाते जाते तू करती ते शांत काकू घरात जाते मी साखर मागायला. ओके ओके मेरी प्यारी आई. <laughs> हो शांता काकू, हो शांता काकू, आहे का घरात, आहे का घरात? बाहेर या, बाहेर या. हो शांता काकू, आहे का घरात? बोल बोल पोरे, पोरे, बोल बोल पोरे, काय पाहिजे, काय पाहिजे तुला? हा कशाला आवाज दिला मला? याले ते घरात बसे, काय काम आहे माझ्याकडे? अगं काय काम नाही, काय काम नाही. माझ्या मुलीने हट्ट केलेला जाम, चहा पाहिजे, चहा पाहिजे. पण काय करणार, घरातली साखर संपलंय तर दुकानात पण, दुकान पण लांब आहे. तर मी तुमच्याकडे आले साखर मागायला, तर आहे का तुमच्याकडे साखर? द्या ना थोडी चहापुरती साखर. साखर पाहिजे का तुला? हो हो, बघते बघते, हो बघते. शांता काकू घरात गेले, ती येत पण नाही बाहेर का त्या. अगं पोरे पोरे पोरे, ओ पोरे, सॉरी सॉरी, आमच्या घरात पण साखर नाही मिळत, साखर संपली आमची. खरंच साखर संपली तर दिली असते तुला. काय शांता काकू, शांता काकू, तुला का साखर द्यायची नसेल तर डायरेक्ट तोंडावर सांग ना. खोटं कशाला बोलते शांता काकू, शांता काकू खोटं कशाला बोलते? अगं तुला शिस्ती चांगलं समजत नाही का? नाही मिळत साखर म्हणून तर बोलली नाही ना. हा तर मी काय देणार नाही का साखर तुला? मला खोटाडी सांगते, खोटे सांगते. हा नीट बोल, नीट बोल, खोटं बिटं काय सांगू नको मला. नाही मिळत म्हणून नाही सांगते मी, समजलं ना? पहिला कशा घरात गेली, घरात घुसलेली की आता साखर देते, साखर देते. आणि आता घरात बाहेर आले सांगते साखर नाही मिळत, साखर नाही मिळत, तर हे खोटं झालं ना, खोटं झालं ना शेवटी. ए पोरे पोरे, नीट नीट बोला, नीट बोला. हा मामा आमच्या घर येऊन आम्हालाच उशिरा गोष्टी करू नको. नाही मिळत म्हणून बोलते ना, नाही तुला ये तुला घरात नेऊन दाखवू का? नाही साखर मिळत सांगितलं ना, संपले म्हणून संपले ना, तर तू मला खोटं खोटं असं बोलू नको. मला तसं आवडत नाही, अजिबात आवडत नाही मला. शांताकाकू, शांताकाकू, तुला मी जाम चांगली समजो, चांगली समजो, तू लयच बेकार निघली, लयच बेकार निघली. हा हा, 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 खोटं खोटं बोलतं मला अजिबात आवडत नाही. तुला देवाने अगोदर सांगते की साखर मिळाली, तू त्याला थांबवलं मला. घरात जाऊन आणि बोलते आता साखर नाही मिळत आता. अगं तू वेडी आहे, वेडी आहे कसं वेडी आहे का तू? काय बोलते तुला काय समजते तुला? नाही मिळत नाही बोलतो बोलणार ना का? हा, असे दिले असं काय? हा, आपलं पण तसं नाही मिळत, आपलं पण दिलदार आहे. मी कोणाला कधीच नाही मिळत बोलत नाही, नाही मिळत तुला कुठून देऊ?
यापुढे तू घरा कवच नेणार, तू घरा कवच नेणार, काय मागवा पण नेणार मी. महाविश्वास तुला, महाविश्वास तुला दोन्ही. बाबा बाबा नको येऊ जा, नको येऊ जा बाबा, तू कटकट कुठे आहे किती, तू येऊ पण नको बाबा आमच्या घरात, बाबा नको येऊ जा. आहे का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. माई पण तुला गरज लागेल असं तर मी तुला दाखवते माई इंगा. ग इंगा दाखव, पिंगा दाखव, झिंगा दाखव, मला काय फरक नाही पडा, समजलं ना? नाही मिळलं तर नाही मिळलं बिजी, काय कुठून देऊ काय तुला? काय मागा साखर कारखाना नाही, साखर कारखाना नाही माझा, तुम्ही साखर लगेच काढून देऊ. दादा खपले दुकानात जाणं चालत. आमचे खगरांचे खपले म्हटलं दिली ना, आता आला का तुला काय नाही का परत पाठवले का रिटर्न? हा आज नाही मिळलं म्हणून का नाही बोलली तुला मी. अगं अगं तू बुद्धी लागून फायदा नाही, बुद्धी लागून फायदा नाही बाबा. जाते मी, जाते बा, जा जा जा, तू घरात जा. हिच्या आईच्या कापराची कोणी कोंबडी चोरून खाली बरं ग. हा मला साखर दिली नाही, माहीत चुकी आहे, मी इथे यायलाच नव्हतं पाहिजे तो. मोरो मोरो जाते मी दुकानात, दुकानात साखर घेऊन येतोय, माझ्या मुलाला चहा करून देते मी.